मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू शहरांचं सर्वात मोठं आणि टॉप आणि नामांकित रकमेचं मैदान पार पडत आहे वडगाव येथे. या मैदानामध्ये तब्बल पहिल्या क्रमांकाचं बक्षीस हे 5 लाख रुपये आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सध्या मैदानाची खूप सारी अशी काही चर्चा चालू होती आणि या मैदानातील काही टॉप नामांकित नंदीच्या पेऱ्यांची खूप काही सारी चर्चा चालू होती. तर मंडळी, आजच्या वडगाव 5 लाखाच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नंदीचे टॉप पेरे आपल्याला बघायला मिळाले आणि जे काही टॉप बैल आहे ते आता गट पास झालेले आहे आणि सेमीसाठी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये मथुरने, बॉसने, शिरसोडीच्या रायफलने मथुरसोबत पळाला. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा आणि तेजा आणि अनेक टॉप नामांकित नंदी गट पास झाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि राजाची जोडी आजच्या मैदानामध्ये एकत्र पळाली. तर मंडळी, आजच्या मैदानामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी गट पास झाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. मंडळी, आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन दशम हिंदकेसरी बकासूरची गटाला हार झाली. खरं तर लाखो बकासूर प्रेमी आज नाराज झाले, कारण की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आणि बकासूर सारखा बैल जर गटाला जर हरत जर असेल तर हा मोठा नाराजीची एक बातमी आहे आणि या नक्कीच शरद शौकीने नाराज होईलच, कारण की त्याच्यावरती खूप लाखो शरदप्रेमी असे प्रेम करतात आणि जेव्हा बकासूर मैदानामध्ये येईल ना, त्यांना वाटतं एकच बकासूरने 1-2 नंबर नाही केला तरी चालेल, फक्त गुलाला अंगावरती पडला पाहिजे आणि बकासूर कुठंतरी प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये राहायला पाहिजे, कारण की बकासूरवरती बैलगाडी शर्यत क्षेत्रातील असे बरेचसे लाखो शरदप्रेमी असे प्रेम करतात. पण म्हणजे आजच्या मैदानामध्ये काय झालं माहिती आहे ना तुम्हाला, बकासूर गटाला पळाला बघा, गट क्रमांक 21मध्ये बकासूर पळाला आणि एक महिन्या अगोदरच बकासूरच्या पेहऱ्याची खूप अशी सारी काही चर्चा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू होती की मागच्या वडगाव मैदानामध्ये ह्याच फाटीवरती बकासूर आणि आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी मायब्या पळाले, तिथेही गुलालाचे मानकरी ठरले. तेव्हा वैभव मामाने सांगितलं की बकासूर आणि बकासूरसोबत एक या अगोदर एकदा पळालेली जोडी पळताना दिसेल एकदा वडगाव या मैदानामध्ये. तर मंडळी, तेव्हापासून खरं तर बकासूरच्या पेऱ्याची खूप अशी खरी चर्चा चालू होती बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणि अर्ध्यापेक्षा जास्त प्रेक्षकांना समजलं होतं बकासूरचा फिक्स पेरा हा लखन 00 आहे. लखन 001 आणि आपला सर्वांचा लाडका बकॅडॉन आजच्या मैदानामध्ये गटाला पळाले. खरं तर गट क्रमांक 21मध्ये पळाले वडगाव 5 लाखाच्या मैदानामध्ये. गटाला गाडी सुटली बघा, गट क्रमांक 21 सुटला आणि गट क्रमांक 21मध्ये माझ्या माहितीनुसार दोनच गाड्या होत्या.
बकासूरच्या खेटूनच गाडी होती, ती म्हणजे भारत आणि वारा. भारत आणि वारा आणि अलीकडून गाडी होती बकासूर आणि लखन. दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या. भारत आणि वाराही चांगले पळाले आणि त्यांनी सेमीसाठी दानक्यामध्ये प्रवेश केला. मंडळी, त्यामध्ये काय झालं माहिती आहे ना, आपल्या बाकेटॉनची गाडी गटाला सुटली बघा, म्हणजे निम्म्यांच्या मागच थोडी, निम्म्यामध्येच गाडी थोडी फॉल झाली, म्हणजेच फॉल झाली गाडी. जे काय लखन बैल होता बकासूरसोबत, तो बकासूरला कत्तईच म्हणजेच निम्मा पण पुरलाच नाही. जी गाडी तळातून सुटली, तळातून बकेटॉनने एकट्यानेच गाडी ओढली बघा. निम्म्यापाशी गाडी तेव्हा फॉल झाली ना, तेव्हा लखना तासामध्ये ओढू लागला बकासूरला. तरी बकासूरने गाडी लवकर दुसऱ्या तासात जाऊ नाही दिले. आपण व्हिडिओमध्ये बघितलं गट क्रमांक 21मध्ये. पण कालांतराने गाडी लॉबी झाली आणि दुसऱ्या तासात गेली आणि त्यामुळेच बाकेटॉनची हार झाली. खरं खरं तर बकासूरच्या या कारणामुळे गाडी लॉबी झाली आजच्या 5 लाखाच्या वडगाव या मैदानामध्ये. मेन म्हणजेच बकासूरचा पेरा हा बरोबर नाही. खरं तर तोही नंदी आहे आणि तो नंदी पळतोच लखन, आपण त्याला काही नाव ठेवीत नाही, कारण की प्रत्येकाचा नंदी पळतोच. पण बकासूरला पुरणारा बैल पाहिजे, आणि कारण की मैदानामध्ये बकासूरचा स्पीड एवढा आहे की नाही, बकासूरला जे काय निकाल दिसतो ना तसा तसा बकासूर हा वाऱ्याच्या वेगानेच पळतो. त्यामुळेच बकासूरला मैदानामध्ये चांगलाच पळणारा आणि बकासूरला पुरणारा बैल पाहिजे. बकासूर 100% त्या मैदानामध्ये कधीच गटाला तर मार खातच नाही. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कॉमबॅक करेलच बकॅटवान, पण पेहरा जर आज चांगला असताना बकासूरचा गाडी ही लॉबी झालीच नसती आणि फिक्स आणि फिक्स आज 5 लाखाच्या मैदानामध्ये एक नंबर नाही पण गोलाला 100% घेतला असता. कारण की बकासूरचा स्पीड आणि आपण बघितलं गटाला बकॅटवानने एकट्यानेच गाडी ओढली बघा गट क्रमांक 21मध्ये 5 लाखाच्या मैदानामध्ये. नक्कीच बकासूरच्या पेहऱ्यांमुळंच आज हे एवढा घोळ झाला, बकासूरची गाडी लॉबी झाली आणि बकासूरचा गटालाच पराभव झाला 5 लाखाच्या अशा मैदानामध्ये. खरं तर लाखो शर्यतप्रेमी हे नाराज झाले, कारण की प्रत्येक शर्यत शौकीनांना वाटतं, बकासूर प्रेमींना वाटतं बकासूर मैदानामध्ये आला तर काही ना काही तरी बकासूरने कामगिरी करायला पाहिजे आणि कामगिरी करतोच तो. जानेवारी महिन्यामध्येच त्यांनी लगातार गुलाल घेतलेलाच आहे. पण हे मोठं मैदान होतं आणि याची खूप सारी काही अशी चर्चा चालू होती, त्यामुळे शर्यत शौकीनांना वाटत होतं की पायरा टॉपच असेल आणि एक काहीतरी बकासूरचं आज कामगिरी दिसेल. पण बकासूर कामगिरी करणारच होता, कामगिरीच्याच दिशेने बकासूर पळत होता, पण साथीदाराने साथ नाही दिली, त्यामुळेच कुठेतरी बकासूरलाही हारपात करावा लागली. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकाटॉनचा कॉमबॅक बघायला मिळेलच. मंडळी, नक्कीच गाडी बकासूरला साथीदार हा चांगला ना, त्यामुळे लॉबी झाली आणि त्यामुळेच गाडी फॉल झाली. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बकासूरची आज गटाला का झाली असेल हार 5 लाखाच्या मैदानामध्ये? तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि.